बोला, आपलं नाव काय?
माझं नाव दामोराजे बोराडे, शिनोली. मी आंबेगाव तालुक्यातील पश्चिम पट्ट्याच्या शिनोली या गावामध्ये राहत असून मी माजी सैनिक आहे. मी ह्या गावामध्ये आल्यानंतर, रिटायर झाल्यानंतर जवळजवळ वळसे पाटलांनी 35 वर्षामध्ये जो काही कारभार केलेला आहे आमदारकी याच्यामध्ये, त्यांनी खूप अशी काही कामं केली आणि मी त्याचा साक्षीदार आहे. माझं आज वय जवळ 78 वर्ष, 78 वर्ष माझं वय आहे. ह्या वयामध्ये आज त्यांचे जे काम पाहिल्यानंतर मला इतकं असं काम कुणीही करू शकत नाही.
बोला.
आमच्या शिनोली गावचा विकास पाहिला तर वळसे पाटील साहेबांनी खूप केला आहे. आम्हाला आमच्या भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट याच्यामध्ये जवळजवळ 22 लाखाचा सभामंडप त्यांनी मंजुरी करून दिला आहे. त्याचप्रमाणे नदीवरील त्याचा घाटाचं कामाचं होतं, त्यांनी आम्हाला निधी मिळवून दिला. त्याचप्रमाणे भैरवनाथचा जो घाट आहे, बैलघाट, त्याचंसुद्धा त्यांनी कामासाठी आम्हाला जवळजवळ 10 लाखाची मदत केली. रोडसाठी जवळ त्यांनी 50 ते 60 लाख रुपयाची मदत केली. तसेच आमचं पाटाचं जो काय काम होतं घोडेगाव ते आपल्या शिरोलीपासून, तर जवळजवळ 80 लाखाचा त्यांनी आमचा पाट मंजूर केलेला आहे. त्याचप्रमाणे 1000 स्क्वेअर फुटाची भिंत, नदीवर भिंत बांधण्यासाठी 8 कोटी 63 लाख रुपये मंजूर करून दिले. असा इतका मोठा विकास केला. आत्तापर्यंत कोणी इतका मोठा विकास केला नाही, इतका विकास वळसे पाटील साहेबांनी केला आहे.
बोला.
वळसे पाटील साहेब शिनोली गावामधून कमीत कमी 99% मतांनी निवडून येणार अशी मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो. साहेबांचा कामाचा फार धडाका चालू असतो. त्यांच्या पुढे कुणीही टिकू शकत नाही, हे तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगू शकतो.
बोला, आपलं नाव काय?
माझे नाव मारुती सावळेराम कडाळे.
आपण काय करता?
मी शिनोली ग्रामपंचायत सदस्य होतो, आता पेसा अध्यक्ष आहे. आणि पेसा अध्यक्ष असून आमच्या ठाकर समाजाची व कातकर समाजाची पूर्ण आम्ही कामं करतो. कामं केल्याच्या नंतर आम्ही संपूर्ण आमच्या दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे राहणार आहोत. इथून पुढे राहणार आणि इथून मग मागे आम्ही त्यांच्याच पाठीमागे आहोत. आमच्या मायंबावाडीमध्ये जवळजवळ सभामंडप 30 लाखाचा, सिमेंट कॉन्क्रीट रोड 1, 2, 3, 4, 5, 5 रोड झाले. 5 रोड त्यांना भरपूर असा निधी पडून सगळे पूर्ण झालेलं आहे. आणि अजून राहिलेली कामं जवळ 10 लाखाचं एक कॉन्क्रिटीकरण आहे आणि 8 लाखाचं गटर आहे आणि
मग तुम्हाला काय वाटतं, वळसे पाटीलच का?
वळसे पाटील का म्हणजे ते कामं करतात म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. ते गरिबांची का होईना कामं करीत्यात, कोणची पण कामं करीत्यात.
तुमच्या पूर्ण ठाकरवाडी समाजाच्या कोणाकडे कल आहे?
आमच्या सगळं ठाकर समाजाचं कल म्हणजे सगळं दिलीप पाटलाचं.
धन्यवाद.